श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या मंत्रमाळा यूट्यूब चॅनलवर. आपण पाहणार आहोत वृश्चिक राशीचं श्रावण महिन्यातील भविष्य. हा महिना अध्यात्म, भक्ती व आत्मचिंतनाचा आहे. चला तर मग जाणून घेऊया काय सांगतोय हा श्रावण महिना. वृश्चिक राशीचे चिन्ह. विंचू. तत्व पाणी. शुभ रंग लाल. शुभरत्न माणिक. वृश्चिक राशीचे लोक गूढ स्वभावाचे असतात. ते आपल्या भावना, विचार आणि योजना लपवून ठेवतात. ते प्रेमात आणि मैत्रीत अत्यंत एकनिष्ठ असतात. एकदा कोणाला आपले मानले की शेवटपर्यंत त्याच्या मागे उभे राहतात. जर कोणी त्यांना फसवले किंवा दुखावले तर ते लगेच व्यक्त न करता योग्य वेळेची वाट पाहतात. वृश्चिक व्यक्ती कठीण प्रसंगातही आपले धैर्य टिकवतात. संघर्ष करण्याची ताकद त्यांच्याकडे असते. ते स्वतःचे निर्णय स्वतःच घेतात. दुसऱ्यांवर फारसा विश्वास ठेवत नाहीत. त्यांचं व्यक्तिमत्व आकर्षक पण प्रभावशाली असत. हा महिना तुमच्यासाठी संमिश्र फलदायी आहे. नोकरीत नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. वरिष्ठांचे मार्गदर्शन लाभेल. व्यवसायात जोखीम टाळा आणि भागीदारीचे व्यवहार थोडे काळजीपूर्वक करा. पैशांची ये जा जास्त होईल. काही अनपेक्षित खर्च उद्भवू शकतात. गुंतवणूक करताना विचारपूर्वक निर्णय घ्या. जुना कर्जाचा भार कमी होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधात थोडीशी गुंतागुंत होऊ शकते. संवादाचा अभाव टाळा. विवाहितांनी एकमेकांशी संवाद साधावा. संतुलन ठेवणे आवश्यक आहे. कुटुंबात धार्मिक कार्य होण्याची शक्यता आहे. वडीलधाऱ्या व्यक्तींचा आशीर्वाद मिळेल. तणाव व थकवा जाणवेल. पचन संस्थेशी संबंधित त्रास उद्भवू शकतो. सात्विक आहार, ध्यानधारणा आणि वेळेवर विश्रांती घ्या. दर सोमवारी महादेवाला जल अर्पण करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. हा श्रावण महिना वृश्चिक राशीसाठी आत्मपरीक्षणाचा, संयमाचा आणि भक्तीचा काळ आहे. योग्य निर्णय आणि सकारात्मक विचार तुम्हाला यशाच्या दिशेने घेऊन जातील. हा व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहून तुमची राय सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.